चला तर मंडळी, तयारीला लागूया. आजचा हा खास बेत फौजींच्या वाढदिवसानिमित्त करायचा ठरला होता. कमी वेळेत झटपट तयार होणारी पण रंगीबेरंगी चमचमीत अशी संपूर्ण थाळी, मोठ्या हॉटेल रेस्टॉरंटच्या चवीला सुद्धा मागे टाकेल इतकी जबरदस्त. पण आजची खास गोष्ट फक्त रेसिपीच नाही आहे, तर यावेळेस मी माझे किचन टूलसुद्धा अपग्रेड केले. पितळ ब्रँडच्या 100% शुद्ध पितळापासून बनलेले पितळाचे भांडे. माझ्यासाठी हे पितळाचे भांडे माझ्या स्वयंपाकघरात सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे, कारण पितळाची भांडी भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाची आहे. ती केवळ स्वयंपाकासाठीच नाही तर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यांसाठीही वापरली जातात. पितळाच्या भांड्यांमध्ये अन्नाची चव चांगली राहते आणि ते आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. मी चांगल्या ब्रँडच्या शोधातच होते, तर मला हे पितळ ब्रँड मिळालं. तिथून मी कढई मागवली आहे, छान हँडल आहे, लीड आहे. पातेलं मागवलं आहे, त्यावर सुद्धा लीड आहे, हँडल आहे. ही तर मस्त हांडी आहे, तिलासुद्धा हँडल आणि लीड आहे. आणि हे ताट, 2 वाट्या, चमचे, ग्लास, ताट किती सुंदर आहे. सगळी भांडे हँडमेड आहे, 100% शुद्ध पितळापासून तयार केलेली. यामध्ये इवन हीट डिस्ट्रीब्युशन होते, अन्नाची चव वाढते आणि 93% पोषण तत्व टिकून राहतात. तुम्हाला सुद्धा ही पितळ ब्रँडची शुद्ध पितळाची भांडे खरेदी करायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. सोबत माझा कूपन कोड आहे AARTI15, तो वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा 15% डिस्काउंट मिळेल. डिस्क्रिप्शन कसं ओपन करायचं तर रेसिपीचं नाव लिहिलं आहे, तिथे टच केलं की खाली डिस्क्रिप्शन पेज ओपन होतं. चला स्वयंपाकाला लागूया. भांडी स्वच्छ करून घेतली. सुरुवातीला कढईमध्ये जरा जास्तच तेल घातलंय, नंतर आपण कमी करून घेऊ. तेल हलकं गरम झालं. आता यामध्ये 3 मोठ्या आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घातलेले आहे. मोठ्या आचेवर कांदा छान बिर्याणीसाठी तळतो तसा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. इथे कांदा छान तळून घेतलेला आहे. आता तेल निथळून काढून घ्यायचं. तर 2 चमच्यांच्या मदतीने असं दाबून तेल काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्रा तेल येत नाही. संपूर्ण कांदा प्लेटमध्ये काढून गार करते आणि कढईतलं तेलसुद्धा कमी करून घ्यायचं. कांदा गार करायला ठेवलं, कढईत अगदी चमचाभर तेल ठेवलं, त्यामध्ये आलं, लसणीच्या पाकळ्या, काजूच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि 2 पिकलेले टोमॅटो जाडसर चिरले. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि आता छान एकजीव करून झाकण ठेवून मध्यम आचेवर टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. तर इथे आपला टोमॅटो मस्त मऊ झालाय, गार करून घ्यायचा. वाटणाचं किंवा ग्रेव्हीचं साहित्य गार होतंय तोपर्यंत जिरा राईस करूया. पातेलं गरम करायला ठेवलं, अगदी चमचाभर तूप घातलं, 2 तमालपत्र, 1 वेलची, 1 इंच दालचिनी, 1 चक्रफूल आणि जिरे घातले. हलकंसं परतून घ्यायचं. या वाटीने 1 वाटी बासमती तांदूळ मी 30 मिनिटं भिजायला ठेवलाय, तर 1 वाटीसाठी 2 वाटी पाणी घालूया.
चवीनुसार मीठ घालायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली. हा तांदूळ मी पाण्यात भिजवून घेतला होता, पाणी निथळून घेतलं. आता हा भिजलेला तांदूळ यामध्ये घालायचा. तांदूळ घालत असताना पाण्याला उकळी येत असावी. एकजीव करून परत एकदा उकळी येऊ द्यायची. उकळी आली, गॅस कमी करून यासोबत आलेलं झाकण यावर ठेवायचं आणि कमी आचेवर हा भात शिजवून घ्यायचा. भात आपण छान शिजवून घेऊया. सुरुवातीपासून 5 ते 6 मिनिटांनंतर एकदा झाकण उघडून एकजीव करायचा, म्हणजे सगळ्या बाजूने हा जिरा राईस मस्त असा शिजला जातो. परत एक 5-7 मिनिटांची वाफ काढायची. मस्त असा मोकळा सुटसुटीत पांढरा शुभ्र जिरा राईस तयार झालाय. तळाला वगैरे अजिबात करपलेला नाही. या भांड्यांमध्ये इवन हीट डिस्ट्रीब्युशन होते, त्यामुळे पदार्थ लवकर शिजतात, करपत चिकटत नाही. भात बाजूला ठेवूया. आता मटार पनीर करायचंय, ग्रेव्ही करूया. टोमॅटोचं जे मिश्रण करून ठेवलं होतं ते गार झालं, मिक्सर जारमध्ये काढायचं. तळलेल्या कांद्यापैकी 75% कांदा इथे घालायचा, म्हणजे 3 भाग घालायचा. थोडासा हा तळलेला कांदा उरवून ठेवायचा. आता आपली ग्रेव्ही छान क्रीमी व्हावी म्हणून काजू आपण वापरले, पण कमी वापरले होते, म्हणून 3 पनीरचे काप घालायचे, 3 पनीरचे तुकडे. आता पाणी न घालता छान असं बारीक वाटून घ्यायचं. तसं गरज पडत नाही, पण गरज पडली तर थोडंसं पाणी घालू शकतात. मस्त वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची ग्रेव्ही आपली तयार झाली. आता फोडणीसाठी तेल किंवा तूप गरम करायचं. त्यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे धणेपूड घालायची आहे. सोबतच 1 ते 1.25 चमचा लाल तिखट किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1.25 चमचा म्हणजे 1 चमचा आणि पाव चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे किंवा मग सब्जी मसाला घालू शकतात. 2 तमालपत्र घालायचे. तेल गरम झालं नव्हतं तेव्हाच आपण मसाले घातले. हलकं हलकं तेल गरम झालं म्हणजे मसाल्यांचे फ्लेवर रिलीज होतात. तेल गरम व्हायला लागलं की लगेच त्यामध्ये आपण जी ग्रेव्ही तयार करून ठेवली आहे वाटण ते घालायचं आणि लो फ्लेमवर एकजीव करून तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. या पितळाच्या भांड्यांमध्ये पदार्थ अजिबात चिकटत किंवा करपत नाही. एक 4 ते 5 मिनटं छान परतून घेतलं, तेल सुटलं. आता 1 वाटी फ्रोझन मटार पाण्यात जरा वेळ ठेवला होता, स्वच्छ धुवून यामध्ये घालायचा. मटार घालून एकजीव केलं, झाकण ठेवून 5 मिनिटांची कमी आचेवर वाफ काढायची. एक 5 मिनिटं वाफ काढली, काय सुंदर असा रंग आलाय, लज्जतदार ही ग्रेव्ही तयार झाली आहे. कढईच्या तळाला अजिबात चिकटलेलं किंवा करपलेलं नाही. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. मी मिक्सर जारमध्ये थोडं घोळवून घेतलं होतं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. सगळ्या चवी बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर घालायची. परत एकदा झाकण ठेवून कमी आचेवर 5 मिनिटांची वाफ काढायची. तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊया. इथे मी 300 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. त्याचे आवडेल त्या आकारामध्ये काप करून घ्यायचे, फक्त खूप लहान करायचे नाही.
एकसारखे असे काप करून घेतले. काप करण्याआधी पनीर एकदा मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. इथे मस्त लज्जतदार अफलातून चवीची ग्रेव्ही तयार झाली. आता यामध्ये शेवटी पनीर घालायचं, कारण पनीर घालून आपल्याला जास्त शिजवायचं नसतं. जो तळलेला कांदा उरवलेला होता ना, तो कांदा घालायचा. ग्रेव्हीमध्ये शिजला जातो ना, खूप मस्त चव लागते. कोथिंबीर घालायची, एकदा छान असं मिसळून घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं हे मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचं. म्हणजे पनीरमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर पनीर चिवट किंवा रबरी होऊ शकतं. झाकण ठेवून कमी आचेवर 2-3 मिनिटांची वाफ काढून घेते. 2-3 मिनिटांनंतर अगदी अप्रतिम चवीचं मटार पनीर आपलं तयार आहे. नेहमीपेक्षा वेगळी पद्धत वापरली, अगदी क्रीमी वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची ग्रेव्ही आहे. नक्की करा. चला, मटार पनीर झाला, आता पुऱ्या करून घेऊया. मध्ये वेळ होता म्हणून मी पीठसुद्धा भिजवून घेतलं होतं. छान मुरलेलं आहे. एक गोळा घेतला, तेल घालून सॉरी तेल लावून पुरी लाटून घेतली. पितळाच्या कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं. कमी तेलामध्ये सुद्धा ह्या पुऱ्या मस्त अशा तळल्या जात आहे. खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे, कारण कढई मस्त खोलगट आहे. मोठ्या आचेवर पुरी तळायची. एका बाजूने फुलली की दुसऱ्या बाजूने उलटून घ्यायची. मस्त खरपूस तांबूस रंगावर ही पुरीसुद्धा तळून झाली. चला, आपली थाळी तयार झाली. अहो नाही, गोडाच्या पदार्थाशिवाय थाळी कशी पूर्ण होईल? तर मस्त असा शिरासुद्धा मी केला होता पितळाच्या पातेल्यामध्ये. थाळी सर्व करून घेऊया. मस्त सुमधुर गोडाचा शिरा. तुम्ही म्हणाल पनीरसोबत शिरा काय कॉम्बिनेशन आहे, गुलाबजाम करायचे, पण काय करणार, फौजींना शिरा फार आवडतो म्हणून शिराच केला. वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरचं चमचमीत असं मटार पनीर, मऊ लुसलुशीत तरीही मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस, टम्म फुगलेल्या पुऱ्या. तुम्हीसुद्धा ही थाळी जरूर ट्राय करा. माझी गॅरंटी आहे मंडळी, तुम्ही जर असंच असं हे मटार पनीर घरी बनवलं ना, तर तुमच्या कौतुकाचे पूल बांधले जातील, इतकं चविष्ट लागतं. तर आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. जितकेच पदार्थ सुंदर आहे तितकेच हे पितळाचे भांडेसुद्धा किती सुंदर दिसतात. माझ्या किचनला एक वेगळाच लुक आला आहे. तुम्हाला सुद्धा घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये भांड्यांची लिंक आहे, माझा कूपन कोड आहे, तो वापरून 15% डिस्काउंट मिळवा.